या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय आमदार शशिकांतजी शिंदे आणि त्याचप्रमाणे समजे कंटल कंटलक्रमाणे आणि तसेच राज्याचे सरचिवणीस आमदार आदरणीय रोहित रोहितदा पवार आज त्यांची नियुक्ती झाल्यानंतर प्रथम शहरामध्ये आहेत ठिकाणी त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने खूप मोठं जंगी असं स्वागत या ठिकाणी आहे आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणात आणि उल्ह्याच्या वातावरणामध्ये आज या ठिकाणी सर्व राष्ट्रपती यांनी खूप चांगल्या सर्वांनी कार्यकर्त्यांना काम करण्याची ऊर्जा त्यासाठी महिलांसाठी काय आव्हान अभिवादन या ठिकाणी दिले जात येणाऱ्या नगरसेवक निवडणुकीसाठी महिलांसाठी काय जागा सुटणार आहेत नक्कीच महिला आरक्षण आहे महिला आरक्षण असल्यामुळे आम्हाला हक्काची जागा तर मिळणारच आहे तुम्ही इंटरेस्टेड आहात का